सुसज्ज सारे लोक आहेत, क्षण आले अमृताचे, उजळला मंच आहे तेज जैसे पौर्णिमेचे. त्या मनालाही कळावे भाव माझ्या या मनाचे, गोड मानून घ्या रसिक हो शब्द माझे स्वागताचे.
आपल्याकडे आलेला पाहुणा परत जायला निघतो तेव्हा आपण त्याला निरोप देणे आणि त्याने आपला निरोप घेणे हा केवळ शिष्टाचार नसतो, तो आपल्या संस्कृतीत सहज आवश्यक आविष्कार असतो.
उपस्थित असणारे आमचे मित्र, आमचे स्नेही आदरणीय खामकर सर. विद्यालयामध्ये कर्मवीर जयंतीचा कार्यक्रम असेल, विद्यार्थ्यांना समुपदेशनचं मार्गदर्शन असेल, व्यवसाय मार्गदर्शन असेल, यशाची भरारी घेतलेली त्यांनी तेच आपल्या या कार्यक्रमासाठी आज व्याख्याते म्हणून उपस्थित. तळमळ अतिशय म्हणजे वाखाणण्यासारखी आहे किंवा त्यांना नकोच वाटते कुठला पिरियड ऑफ जायला नको, कुठलं प्रॅक्टिकल ऑफ जायला नको, अशी त्यांची सततची असणारी धडमळ धडपड ही अतिशय वाखाणण्यासारखी आहे.
गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो नमस्कार. आज मी आपल्यासमोर इयत्ता दहावी व बारावीच्या निरोप समारंभानिमित्त माझ्या शिक्षकांविषयी व माझ्या वर्ग मित्रमैत्रिणींविषयी काहीतरी बोलण्याचे सौभाग्य झालेला आहे आणि शब्दाची मर्यादा राखून आज मी तुम्हाला मनसोक्त बोलण्याची संधी तुम्ही मला दिली त्याबद्दल मी तुमचा आभार. जेव्हा आमचे पेपर वगैरे झालेले असतील आणि आम्ही मैत्रिणी एकत्र जमलेलो असेल तेव्हा आम्ही आमच्या शिक्षकांची आठवण कशी काढू हे मी तुम्हाला कविताच्या स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करत आहे. मैत्रिणी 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 जमू कधीतरी जीवनाच्या एके वाटेवरी, मैत्रिणी मैत्रिणी जमू कधीतरी जीवनाच्या एके वाटेवरी, काढू आठवण शाळेच्या दिवसांची, काढू आठवण शाळेच्या दिवसांची, मनसोक्त जगलेल्या भूतकाळातील सोनेरी गोल्डन. पहिली मैत्रीण म्हणते, मराठीला आपल्याला कोण होते, मराठीला आपल्याला कोण होते, श्री जठार सर, श्री जठार सर नाव त्यांचे होते. मग सरांचा एक डायलॉग पण ती म्हणते, मी तो नव्हेच, मी तो नव्हेच म्हणत म्हणत इतिहास आणि राज्यशास्त्र पण तेच शिकवायचे. तेवढ्यात आपल्या विसापूर रेल्वे स्टेशनच्या रेल्वेचा आवाज आला आणि दुसरी मैत्रीण काय म्हण काय म्हणते माहितीये का, बाई झेंडे सरांचा तास म्हणजे झेंडे सरांचा तास म्हणजे चेन्नई एक्सप्रेसच, झेंडे सरांचा तास म्हणजे चेन्नई एक्सप्रेसच, नुसतं एकच घाई, नुसतं एकच घाई. आज एक प्रॅक्टिस सेट संपला. ही शिकवायची पद्धत भारी होती त्यांची. सरांचे दोन डायलॉग सरांचे दोन डायलॉग नेहमी लक्षात राहतील आमच्या. कोणत्या गिरणीचं पीठ खातात काय माहीत, कोणत्या गिरणीचं पीठ खातात काय माहीत. आणि दुसरा म्हणजे हा लेटेस्ट डायलॉग बरं का, ही मागची पोरं म्हणजे ही मागची पोरं म्हणजे जर्शी गायची आणखी. चौथी मैत्रीण बोलते, सानप सरांना विसरणं कसं शक्य होईल, सानप सरांना विसरणं कसं शक्य होईल. दहावीच्या विज्ञानाची वाट तर दहावीच्या विज्ञानाची वाट तर त्यांनीच दाखवली होती, दहावीच्या विज्ञानाची वाट तर त्यांनीच लावली नाही बरं का, दाखवली होती. लगेच पाचवी मैत्रीण बोलते, अरे अरे ते तर सोडा, अरे ते तर सोडा, चौधरी सर लय मजेदार होते, अरे ते तर सोडा, चौधरी सर लय मजेदार होते. नियम त्यांचे कडक होते, नियम त्यांचे करत नसायचे, कोणाला एक्सक्यूज करत नसायचे. पुस्तकाच्या पलीकडे जाऊन पुस्तकाच्या पलीकडे जाऊन प्रत्येक गोष्टीतील अनुभव सांगायचे, प्रत्येक गोष्टीतील अनुभव सांगायचे. तेवढ्यात सहावी मैत्रीण म्हणते तेवढ्यात सहावी मैत्रीण म्हणते, आठवा आठवा कोण राहिलं, आठवा आठवा कोण राहिलं. तेवढ्यात आठवली शाळेची प्रार्थना. प्रार्थनेला गाईड करणारे यादव सर, आणि यादव सर आठवले म्हटल्यावर यादव मॅडम तर आठवणारच ना, हे आमचं फिक्स असायचं. सातवी मैत्रीण बोलते तेवढ्यात सातवी मैत्रीण बोलते, भूगोल शिकवता शिकवता चार एकर सोयाबीन सरांना विसरणं कसं शक्य होईल. आता राहिले शिंदे मॅडम, मैत्रीण सारख्या समजून सांगायच्या आम्हाला, अजूनही आठवण येते त्यांची आम्हाला. गाडेकर मॅडम आहेत थोड्या कडक, गाडेकर मॅडम आहेत थोड्या कडक, पण स्वभाव त्यांचा चांगला आहे. ताकते मॅडमचा अनुभव नाही, ताकते मॅडमचा अनुभव नाही, पण स्माईल त्यांची भारी आहे.
असे माझे शिक्षक, बोलावं तितकं कमीच. यांचीच माझ्या यांनीच माझ्या जीवनाला आकार दिला. त्यांच्याबद्दल बोलावं तितकं कमीच. असेच मार्गदर्शन आणि जवळचे असे.
निरोप समारंभ, त्याबद्दल मी माझे मनोगत व्यक्त करत आहे. आज आपल्या आयुष्यातील खूप मोठा दिवस आहे. नाही, निकाल लागलेला नाहीये, तर आपल्याला आज या कॉलेजमधून रिटायरमेंट मिळत आहे. खरं तर आज सगळे खूप भावूक झाले आहेत, पण मला तर हेच समजत नाहीये की रडायचं नक्की कशासाठी, लेक्चर चुकून मारलेल्या गप्पांसाठी की जिन्यामध्ये बसून केलेल्या टाइमपाससाठी. या कॉलेजमध्ये मला ज्या शिक्षकांनी घडवलं त्यांची ओळख मी करून देते. विद्यालयाची सर्व जबाबदारी नियमानुसार पार पाडणारे आमचे प्राचार्य श्री सर, तर शेटे सर, त्यांनी आमच्यातील बॅड कंडक्टरला गुड कंडक्टर आणि गुड कंडक्टरला सुपर कंडक्टर. इंग्लिश म्हणलं तर चौधरी सर. सगळ्या वर्गात गोंधळ चालू असताना चौधरी सर येताच पिन ड्रॉप सायलेन्स. त्यांच्या लेक्चरला आम्हाला कधीच बोर झालं नाही. पण ठीक आहे, नेक्स्ट लेक्चरला आपण राहिलेला भाग पाहू, हे हे वाक्य ऐकण्यासाठी सर्व आतुरतेने वाट. सुट्टी संपल्यानंतर केमिस्ट्रीचं लेक्चर. केमिस्ट्री म्हटलं तर खाडे सर, त्यांच्यासोबत तर आमचा कोव्हॅलंट बॉन्डच तयार झाला. रायकर सरांचे ते इंटिग्रेशन आणि डिफरन्सिएशन समजले नसले तरी, समजलं असो किंवा नसो, पण वेळेचे महत्व नक्कीच समजले. अशा होत्या आमच्या आठवणी. कोई फिर मिलने की वजह मिल जाए, काश कोई फिर मिलने की वजह मिल जाए, और साथ बिताए वो पल मिल जाए. चलो अपनी आंखें बंद कर लो, क्या पता वो बिताए हुए कल मिल जाए. आखिरी अलविदा कहते हैं, हो सके तो स्वीकार कर लेना. आखिरी अलविदा कहते हैं, हो सके तो स्वीकार कर लेना. जब भी वक्त मिले आपको तो हमें याद कर लेना.
बारावीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे.
निरोपाच्या वेळी भाव येती दाटुनी, निरोपाच्या वेळी भाव येती दाटुनी, स्तब्ध होतात शब्द सारे, स्तब्ध होतात आठवणी. काळजावर दगड ठेवणारा असा हा सोहळा आणि या भावनिक सोहळ्याचे अध्यक्षस्थानी असणारे आमचे मार्गदर्शक प्राध्यापक शेटे सर, सन्माननीय प्राध्यापक Shindge sir, Zende sir, Chaudhari sir, Lokhande sir, Yadav sir, Tamboli sir, आमच्या मार्गदर्शिका गाडेकर मॅडम, पुढे बसलेलो होतो, तुम्ही खाली बसलेले होता आणि न कळत तुमचे विचार ऐकत असताना आपल्या शिक्षकांविषयी भरभरून तुम्ही बोलत होता आणि मी मात्र तब्बल चोवीस वर्ष मागे भूतकाळामध्ये गेलो आणि मलाही माझ्या दहावीचा शुभेच्छा चिंतनाचा कार्यक्रम आठवला आणि डोळ्याच्या कडा माझ्या कधी ओल्या झाल्या मला समजलं नाही. तब्बल सहा वर्षानंतर दहावीचा ज्यावेळी हा शुभेच्छा चिंतनाचा कार्यक्रम आला तब्बल आठ वर्षानंतर बारावीचा हा जो शुभेच्छा चिंतनाचा कार्यक्रम आला, मन अगदी गलबलून गेलं. आणि त्यावेळी त्यावेळी आठवलं, अरे याच झाडाच्या खाली बसून ज्यावेळी मी डबा उघडला होता ना, माझे सात आठ मित्र धावत धावत आले आणि सगळेजण एकत्र त्या डब्यामध्ये जेवले. डब्यात दोनच चपात्या होत्या, प्रत्येकाच्या वाट्याला दोन दोनच घास आले, पण प्रेम मॅडम एवढं मोठं होतं की सगळ्यांचं पोट मात्र त्यानं भरलेलं होतं. कधी रुसलो, कधी फुगलो, कधी रागवलो, कधी पुन्हा एक झालो आम्हाला समजलं नाही. वर्गात बसलेलो असायचो आणि वर्गात आमचे मराठीचे शिक्षक अलंकार शिकवायचे. ते अलंकार शिकता शिकता आम्ही आमच्या जीवनामध्ये कधी अलंकारित झालो आम्हाला उमगलं नाही. अरे इतिहास शिकवताना, लढाया शिकवताना आपले सर रंगून जायचे, आपणही गुंगून जायचो, पण त्या लढाया ऐकता ऐकता जीवनामध्ये येणाऱ्या अडचणींशी कसं लढायचं ते शिकवणारे आमचे शिक्षक असतात. अरे बायोलॉजीचे शिक्षक सांगतात, तो जो प्राणी आहे त्याचं वजन जर कमी असेल आणि पंख, त्या पंखावरती ते वजन पेललं जातं आणि म्हणून पक्षी आकाशामध्ये उडतो. पण ते फुलपाखराला पाहिल्यावर आम्हाला प्रश्न पडला, फुलपाखराचं वजन तर मोठं, त्याचे पंख नाजूक, तरी सुद्धा ते त्या वातावरणामध्ये फिरतंय, त्या वातावरणामध्ये उडतंय. कारण त्या फुलपाखराला ते विज्ञान माहिती नाही. त्या अज्ञानामध्ये तो अचूकपणे आपलं वजन उचलतोय. ही अचूकता आमच्या बायोलॉजीचे शिक्षक विद्यार्थ्यांना तुम्हाला शिकवतात. गणित शिकवत असताना त्या गणिताचे आकडे समोर मांडलेले आहेत. आकडेमोड करत असताना चुका होतात, पाठीत धपाटा पडतो, पण ती आकडेमोड करताना जीवनाचं गणित सुद्धा अचूकपणे उकलण्याची क्षमता आमच्या विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होते. आणि इंग्रजीचं ज्ञान घेता घेता जगाच्या बाजारात आम्हाला टिकायचं असेल ते इंग्रजी शिवाय पर्याय नाही मित्रांनो, हे आम्हाला समजतंय. असा प्रगल्भ गाढा अनुभव या शाळेमधून आपल्याला मिळत असतो. आणि आजच्या दिवसाच्या नंतर एकदा का परीक्षा झाली ना मित्रांनो, एकदा का परीक्षा झाली ना मैत्रिणींनो, पुन्हा या शाळेमध्ये आपण कधी येऊ हे सांगता येत नाही. पुन्हा आपला मित्र कधी भेटेल सांगता येत नाही, पुन्हा कधी जवळची मैत्रीण भेटेल सांगता येत नाही. सोशल मीडियाच्या माध्यमातून समाज जवळ आला, माणसं जवळ आली, पण ही जवळता जी आहे ही दुरून साधली जाते. परत एकत्र कधी येऊ, एकत्र कधी गप्पा मारू हे सांगता येत नाही. मला हा जीवनामध्ये आलेला अनुभव होता मित्रांनो. आपण बोलून जातो, दोघांच्याही मनामध्ये काही नसतं. त्यामुळे जर झाली असेल ना कट्टी, पुन्हा त्याची बट्टी करावी. कारण हे जे मैत्रिणी आहेत ना, आज ज्या मिळालेल्या आहेत, पुढे कॉलेजमध्ये भरपूर तुम्हाला मित्रमैत्रिणी भेटतील, पण ही जी खरी मैत्री आहे ही तुम्हाला दुसरीकडे कुठेच मिळणार नाही. कारण ही मैत्री कोणाचं पद पाहून झालेली नसते, ही मैत्री कोणाची प्रतिष्ठा पाहून झालेली नसती. एक जीवाची ही जी मुलं मुली आहेत एकत्र आलेली असतात, तेव्हा ही मैत्री आपण सगळ्यांनी जपली पाहिजे. खऱ्या अर्थाने हा संदेश मला या आपल्या सोहळ्याच्या निमित्ताने तुमच्या पुढे शिंगानं धक्का दिला, मी खाली चिखलात पडलो, माझा पाय मुरगळला, कसा बसा चालत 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 मी शाळेत आलो. पण ठीक आहे म्हटलं, टेल मी इन इंग्लिश. पोरग चुनचुनीत होता पाचवीतला, तो मला म्हणतोय कसा, Sir I am coming to शाळा, Sir I am coming to शाळा, there was चिखलीफिकेशन on the road, cow's husband come, he marrying me शिंगडा, I become लंगडा, so I am late to शाळा. विनोदाचा भाग जाऊ दे, पण जर जगाच्या बाजारात जर आम्हाला टिकायचं असेल ना, तर इंग्रजी शिवाय मित्रांनो पर्याय नाही. इंग्रजीचं ज्ञान आम्हाला मिळालं पाहिजे. आंतरराष्ट्रीय जी भाषा आहे ती जर आम्ही अवगत झालो ना, तर जीवनात आम्ही यशस्वी झाल्याशिवाय. शेजारी बांधला पवळ्या, वाण नाही लागला पण गुण लागला. म्हणजे संगतीने आज मुलं बिघडत चाललेली आम्हाला पाहायला मिळतात. मित्रांनो, संगत नेहमी चांगल्याशी ठेवावी. अरे जर चंदन जर आपण घेतला आणि चंदन जर आपल्या हातावरती उघडला आणि चंदन बाजूला ठेवला, तो आपल्या हाताला सुद्धा सुगंधित करून टाकतो. पण तेच जर त्या ठिकाणी जर एखाद्या घाण असेल, त्या घाणीला जर आपण हात लावला आणि आपल्या हाताचा जर वास घेतला, तर तो वास आपल्याला नकोसा असा वाटतो. हा संगतीचा परिणाम आहे. कारण आकाशातून पडणारा पावसाचा थेंब जर आपण हातावरती घेतला तर तो पिण्यासारखा राहतो. तोच थेंब जर कमळाच्या पानावरती पडला तर तो मोत्यासारखा चकाकतो. तोच थेंब जर रखरखत्या वाळवंटात जर पडला तर चरदिशी आवाज येतो, त्याचं अस्तित्व संपून जात. पण तोच थेंब जर सापाच्या मुखात जर पडला तर त्याचं विष बनतं आणि गटारात जर पडला तर त्याची लायकी एवढी ढासळते, तो पाय धुण्याच्या लायकीचा सुद्धा राहत नाही. हे संगतीचा परिणाम आहे. आणि साहेब प्रत्येकाला प्रश्न विचारत होते, तुला काय व्हायचं? मुलगा उत्तर द्यायचा, मला डॉक्टर व्हायचं. तुला काय व्हायचं? काय व्हायचं रे बाई? उभा राहून सांग. I A S officer व्हायचं. टाळ्या वाजव बरं तिच्यासाठी.
असं प्रत्येकाला प्रश्न विचारत होते. प्रत्येक जण सांगायचा, कोणी अधिकारी होणार, कोणी डॉक्टर, इंजिनियर, वकील, एखादा राजकारणी, एखाद्या संघटनेचा मोठा अध्यक्ष. पण एक कोपऱ्यातला पोरगा, त्याला उठून उभा केलं आणि त्या साहेबांनी प्रश्न केला, का रे बाबा तुला काय व्हायचंय? तो पोरगा चुनचुनीत होता, जागेवर उठून उभा राहिला आणि म्हणाला, मला यशवंतराव चव्हाण व्हायचंय. पोराचं नाव यशवंत चव्हाण होतं. त्या पोरानं ठरवलं, मला माझं नाव महाराष्ट्रात नाही देशात गाजवायचं. तो पोरगा म्हणजे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री, त्यांचं नाव काय? आ यशवंतराव चव्हाण. म्हणजे मनात जर ठरवलं ना मित्रांनो, काहीही करू शकतो आपण. या दुनियेमध्ये अशक्य असं काहीच नाही. आपली किंमत आपल्यालाच वाढवावं लागणार आहे, बाहेरचा कोणी येणार नाही आणि आपल्याला ठराविक अशा उंचीवरती नेणार नाही. पाण्यात फेकलं ना, जीव वाचवण्यासाठी जी धडपड केली जाते ती धडपड आम्हाला करायची का? आम्हाला सिद्ध व्हायचंय, आम्हाला जगाला दाखवून द्यायचंय मी हे करूच शकतो. आणि मित्रांनो, मला खात्री आहे शंभर टक्के ग्रामीण भागातील जे विद्यार्थी आहेत सानप साहेब, प्रचंड पोटेन्शियल या पोरांच्या मध्ये आहे. मनात आणलं तर काही करू शकतात. लाथ मारीन तिथं पाणी काढीन, हे सामर्थ्य या पोरांच्या मध्ये आहे. फक्त यांना योग्य दिशा देण्याची गरज आहे आणि ही दिशा देण्याचं काम या ज्ञान मंदिराच्या माध्यमातून गुरुजनांनी केलेलं आहे. त्या गुरुजनांचं स्वप्न, आपल्या आई बापाचं स्वप्न आपल्याला साकार करावं लागेल.
ओळखलं का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसला, नंतर उठला, बोला वरती पाहू. क्षणभर बसला, नंतर उठला, बोला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होतं नव्हतं गेलं. प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी तेवढं ठेवलं. खिशाकडे हात जाता हसत हसत उठला. पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती थाप टाकून फक्त लढ म्हणा. पाठीवरती थाप टाकून फक्त लढ म्हणा.
सर, आज फक्त यांच्या पाठीवरती थाप टाकून लढ म्हणण्याची गरज आहे, कारण मला खात्री आहे ही मुलं शंभर टक्के या एस एस सी परीक्षा असेल, एच एस सी परीक्षा असेल, याच्यामध्ये यशस्वी होणारच आहेत. शंभर टक्के निकाल आपल्या ज्युनियर कॉलेजचा सुद्धा लागणार आहे आणि आपल्या दहावीचा सुद्धा लागणार आहे. जन्म आमुचा हारणं आमुच्या रक्तात नाही, जोवर मैदानात उभा मी जिंकणं नियतीलाही शक्य नाही, नियतीलाही शक्य नाही. धन्यवाद. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कर्नाटक.
व्यासपीठावर असणारे सर्व मान्यवर, कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय प्राचार्य साहेब, आपले प्रमुख असणारे वक्ते आणि आमचे मित्र प्रशांतजी खामकर साहेब आणि माझे इतर सर्व सेवक वृंद आणि माझे विद्यार्थी. आत्ताच एका दहावीच्या विद्यार्थिनीनं खूप छान भाषण केलं पहा आणि विद्यार्थी शिक्षकांचं कशा प्रकारे अवलोकन करत असतो, कशा प्रकारे निरीक्षण करत असतो, हे तिच्या त्या सुंदर अशा काव्यमय रचनेतून आपल्या लक्षात आलं. पण त्याच्यात तिनं एक वाक्य वापरलं पहा, ते थोडंसं मला करेक्ट करायचं आहे आणि काय ते तिलाही कदाचित माहिती असेल की सर जेव्हा म्हणतात की ही सगळ्यात भंगार बॅच, मला आवर्जून उल्लेख करावा लागेल त्याचा, असं नाही. लक्षात घ्यायचं, कोणताही व्यक्ती पूर्णपणे टाकाऊ नसतो आणि कोणताही व्यक्ती पूर्णपणे परफेक्ट नसतो पहा. ओके, हे जे काही भंगार आणि परफेक्ट आहे हाच आपला जीवन प्रवास असतो. आयुष्यभर माणूस शिकत राहतो पहा. ओके, तुम्ही म्हणता हा शेवटचा दिवस, शेवटचा दिवस, वाईट वाटतं जेव्हा तुम्ही असं म्हणता. अरे हा तर तुमचा खऱ्या अर्थानं जीवनातला पहिला दिवस आहे. हे तुमचं शालेय जीवन संपतंय फक्त, आयुष्याचा पहिला टप्पा पूर्ण होतोय फक्त, पहिली पायरी तुम्ही चढताय फक्त. लक्षात घ्या, याच्यानंतर तुम्हाला खूप पायऱ्या चढून जायचंय, याच्यानंतर खूप टप्पे तुम्हाला गाठायचे. जर तुम्ही आत्ताच पहिल्या टप्प्याला जर शेवटचा टप्पा मानायला लागला तर कसं व्हायचं, बरोबर ना? हा, त्यामुळे लक्षात घ्या, असं काही नसतं. तुम्ही सगळेच आम्हाला प्रिय आहात. आई वडिलांना कोणतंही मूल एक चांगलं आणि एक वाईट कधीच नसतं. ज्याच्याकडे कमी क्षमता आहे ते आई वडिलांच्या जास्त काळजीचं मूल असतं. हे तर तुम्हाला माहिती आहे. अपनापन, माँ बाप की डांट में अपनापन, टीचर्स की डांट पराई क्यों? माँ बाप की डांट में अपनापन, टीचर्स की डांट पराई क्यों? माना माँ बाप भगवान का रूप है, पर टीचर्स पर इतनी रुसवाई क्यों? आम्ही थोडंसं रागावलो, आम्ही थोडंसं बोललो, कळत न कळत चुकून अनावधानानं अपमान झाला, ते एवढा मनावर घ्यायचा नसतो. लक्षात घ्या. त्याच्या पुढचा महत्वाचं आहे वाक्य ऐका, बारावीचे विद्यार्थी आणि दहावीचे सुद्धा. टीचर्स का अंदाज जुदा हो सकता है, टीचर्स का अंदाज जुदा हो सकता है, इंटेंट गलत हो सकती नहीं. कदाचित शिक्षक तुम्हाला तुम्हाला न पटणाऱ्या पद्धतीने शिक्षा करत असतील, बोलत असतील, पण त्याचा हेतू मात्र कधीच चुकीचा नसतो. लक्षात, त्याचा हेतू एकच असतो, काही करून माझा विद्यार्थी, माझी विद्यार्थिनी त्यांच्या हातून चूक होता कामा नये, एवढंच त्या ठिकाणी त्याच्या मागचा हेतू असतो. टीचर्स का अंदाज जुदा हो सकता है, इंटेंट गलत हो सकती नहीं, टीचर्स के बिना शिक्षा संपूर्ण हो सकती नहीं. शिक्षकाशिवाय लक्षात घ्या, शिक्षण ही प्रक्रिया पूर्ण होणारच नाही. आणि त्यामुळे थोडंसं शिक्षणावर विश्वास ठेवायचं शिका. आणि सरांनी जे काही संत कबीरांचं उदाहरण दिलं, तसंच कबीरदासांचे त्या ठिकाणी दोहे आहे. आता दोहा एक्झॅक्ट मी सांगत नाही तो तुम्हाला, पण त्याचा अर्थ सांगतो. कबीरदास म्हणतात, जेव्हा गुरु आणि परमेश्वर माझ्यासमोर उभा राहील आणि मला सांगितलं जाईल यांच्यापैकी कुणाचं चरण तू पहिलं स्पर्श करशील, तर कबीरदास तिथं क्षणाचा विचार न करता सांगतात की मी परमेश्वराच्या आधी माझ्या गुरुचं चरण स्पर्श करेल. का मी म्हणून परमेश्वर तर सगळ्यात मोठा असतो. तर दास त्या ठिकाणी सांगतात कबीरदास की बरोबर आहे, पण त्या परमेश्वरापर्यंत जाण्याचा मार्ग मला कोणी सांगितलाय? त्या गुरुने दाखवलाय. बस हेच त्या ठिकाणी त्या गुरुचा असणारा रोल असतो, ती भूमिका असते तुम्हाला तिथपर्यंत पोहोचवणं, चैतन्य, हेच त्या ठिकाणी आमचं काम असतं आणि त्यासाठीच आम्ही या ठिकाणी असतो. जर ज्ञात अज्ञातपणे कळत न कळत प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे आम्हा कोणा शिक्षकाकडून तुमची मन जर दुखवली असतील, भावना दुखवली असतील, तर मी माफी मागणार नाही, माफी मागणार नाही. ते आमचं कर्तव्य आहे, ते आमची जबाबदारी आहे, ते आम्ही पार पाडलं याचा आम्हाला नेहमीच अभिमान असतो. या ठिकाणी सर्वजण आला, प्राचार्यांनी या कार्यक्रमासाठी परवानगी दिली त्याबद्दल मी त्यांचा सर्वांच्या वतीनं मनस्वी आभार व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाला लाभलेले प्रमुख व्यक्ती वक्ते या ठिकाणी रयत सेवा कोऑपरेटिव्ह बँकेचे असणारे मित्र प्रशांतजी खामकर साहेब या ठिकाणी अतिशय मौल्यवान वेळ त्यांनी या ठिकाणी आपल्यासाठी दिला आणि त्याहूनही सुंदर आणि त्याहूनही मौल्यवान अशा प्रकारचं मार्गदर्शन त्यांनी आपणा सर्वांना केलं. नक्कीच त्या सगळ्या गोष्टींचा आपल्या पुढच्या असणाऱ्या जीवनामध्ये आपल्याला फायदा होईल अशी अपेक्षा करतो. आणि त्यांनी या ठिकाणी वेळात वेळ काढून आपलं या ठिकाणी मार्गदर्शन केलं, त्यांचेही आपल्या सर्व सरस्वती विद्यालय परिवारातर्फे मी हार्दिक त्या ठिकाणी अभिनंदन करतो, हार्दिक आभार त्या ठिकाणी मानतो.